विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं S R Genius Academy Competitive या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. महावितरण विद्युत सहाय्यक भरती दोन हजार चोवीसच्या यामधील आपण प्रकरण घेत आहोत, बॅटरी आणि सेल हे प्रकरण या ठिकाणी घेत आहोत. या प्रकरणाच्या काही माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यावरचे प्रश्न आपण अत्यंत पद्धतशीर पाहणार आहोत. यामध्ये आपण वेळ न दवडता आपण तयारीला लागायचं आहे, कारण परीक्षा कधीही होऊ शकते, कारण हे इलेक्शन झाल्याच्यानंतर ताबडतोब परीक्षा होणार आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आत्तापासून तयारीला लागायचं आहे. थोडंही आपण ढिलाई द्यायचं काम नाही, कारण जेवढी आपण ढिलाई दिली तेवढं काय होतं तर आपण अभ्यासामध्ये मागं पडत असतो. प्रत्येकजण तयारी हा अत्यंत चोखपणे करत असतो आणि म्हणून त्या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर आपली तयारी ही अत्यंत चांगली असली पाहिजे आणि बारकाईने झाली पाहिजे. आपण प्रत्येक चॅप्टरवर जी प्रश्न घेत आहोत ती अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत आणि याही अगोदरच्या परीक्षेला ते विचारलेले प्रश्न आहेत आणि म्हणून ते प्रश्नांची सराव आपण चांगला करायचा आहे. त्याची सखोल डिटेल आपण माहितीसुद्धा आपण या ठिकाणी पाहत आहोत थोडक्यामध्ये. आणि ती माहिती पाहत असताना या प्रश्नाची जे काही वीस वीस प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत त्याही प्रश्नाचा आपण काय तर नियमित या चॅनलला यायचं आहे. जर नवीन चॅनलला असाल तर या चॅनलला येऊन आपण काय करायचं तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे की जेणेकरून यानंतरचे जे काही आमचं नोटिफिकेशन असेल ते तुम्हाला पटकन मिळेल आणि नंतर तुम्हाला सर्च करायला वेळ मिळणार नाही. चला तर मग आपण सुरू करूया बॅटरी आणि सेल्स, ठीक नाही, जे या परीक्षेमध्ये विचारले जात असतात तर ते प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. प्रथमतः त्याबद्दलची माहिती आपण पाहूया. साध्या पाण्यामधून काय होतं तर करंट वाहत नाही, परंतु काही जे घटक असतात त्या घटकामधून जर समजा त्या पाण्यामध्ये मिसळले तर त्यातून तो करंट वाहत असतो. त्याला इलेक्ट्रिसिस प्रोसेस आपण ज्याला म्हटलं जातं. कोणती प्रोसेस तर इलेक्ट्रिसिस प्रोसेस जी असते तर ती इलेक्ट्रिसिस प्रोसेस काय असते तर ही आपण या ठिकाणी पाहणार आहोत की जेणेकरून आपण पेन घेऊया थोडंसं या ठिकाणी आणि नंतर काय करूया तर आपल्याला या ठिकाणी सर्व पेनचा आधार जर घेतला तर आपल्याला चांगल्या प्रकारे लिहिता येईल, समजून सांगता येईल. तरी पाहाल इलेक्ट्रिसिस प्रोसेस आहे ते ते इलेक्ट्रोलाइटमधून डी सी प्रवाह पाठवला असता त्यातून काय होतं तर हे एक मिनिट, तर त्यामधील मूळ घटक काय होतात तर वेगवेगळे होतात, त्या क्रियेला इलेक्ट्रिसिस प्रोसेस असं म्हटलं जातं. इलेक्ट्रोलाइटमधून डी सी प्रवाह जर पाठवला असता त्यामधील मूळ घटक हे वेगवेगळे होण्याच्या क्रियेला इलेक्ट्रोसिस प्रोसेस असं म्हटलं जात असतं. आता इलेक्ट्रोलाइट त्याच्यामधलं जो प्रोसेस आहे तो इलेक्ट्रोलाइट ज्या द्रवामधून विजेचा प्रवाह पाठवला असता त्या द्रवाचे विघटन होते व त्यातील अणू वेगवेगळे होतात, अशा द्रवास इलेक्ट्रोलाइट असे म्हटले जाते. काय तर इलेक्ट्रोलाइट कशाला म्हटलं जातं तर जे प्रवाह विद्युत प्रवाह पाठवल्याच्या नंतर द्रवाचे विघटन होऊन काय त्यातील मूळ घटक जे अणू असतात ते वेगवेगळे होतात, अशा क्रियेला आपण काय म्हणतो तर इलेक्ट्रोलाइट असं म्हटलं जातं. दुसरा याच्यात होता इलेक्ट्रोड. काय होतं तर इलेक्ट्रोड. इलेक्ट्रोडमधून करंट प्रवेश करतो किंवा बाहेर पडतो असा एक धातुयुक्त कंडक्टर असतो. काय असतो? धातुयुक्त कंडक्टर, त्याला इलेक्ट्रोड आपण असं म्हणत असतो. आणि म्हणून हे प्र काही माहिती आपण थोडक्यात पाहूया आणि त्यानंतर जाऊया. त्यातील ॲनोड आणि कॅथोड हे काय आहेत? तर ॲनोड जी पट्टी व्होल्टेज पुरवठ्याच्या धन टोकास जोडली असते, कुठे जोडली असते तर धन टोकास जोडली असते व ज्यामधून सामान्य स्थिती इलेक्ट्रॉन्स बाहेरच्या मंडळास प्रवेश करतात त्याला ॲनॉड असे म्हणतात. काय तर ॲनॉड. ॲनॉड हे कशासाठी तर धनसाठी, पॉझिटिव्हमध्ये त्या टोकाला जोडले जात असतात आणि म्हणून तेही लक्षात ठेवा. तर कॅथोड आहे जी पट्टी व्होल्टेज पुरवठ्याच्या ऋण टोकास, त्याला निगेटिव्ह टोक्स म्हणतो आपण, काय म्हणतो निगेटिव्ह टोकास जोडली जाते व जे करंट द्रवातून बाहेर पडते त्यास कॅथोड असे म्हणतात. म्हणजे दोन घटक असतील, एक ॲनॉड हा पॉझिटिव्ह आणि कॅथोड हे काय तर निगेटिव्ह टोकास जोडला जात असतो. नंतर आयन्स. आता इलेक्ट्रिसिटीच्या क्रियेत इलेक्ट्रोलाइटची विघटन होऊन विद्युत भारातील कण वेगळे होतात, त्या विद्युत भारित कणास आयन्स असे म्हणतात. काय म्हणतात तर म्हणजे इथे इलेक्ट्रोलाइटचे विघटन होते आणि विघटन झाल्यानंतर जे काही विद्युत भारित कण तयार होतात त्याला अनायन्स असं म्हटलं जातं. म्हणून हे ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, ह्या मूलभूत गोष्टी याच्यामधल्या आहेत, बॅटरी आणि सेल्समधल्या आहेत. विद्युत रासायनिक सममूल्य, विद्युत रासायनिक सममूल्य आहे. आता विद्युत पृथक्करण क्रियेमध्ये एक अँपियर, किती करंट तर एक अँपियर करंटने एक सेकंदात मुक्त होणाऱ्या मूलद्रव्यास वस्तुमान विद्युत रासायनिक सममूल्य असे म्हटले जाते. आता समजा एक अँपियर करंट एक सेकंदात जर आपण जर सोडला असेल तर त्यातून ज्या मूलद्रव्यातून वेग मुक्त होणारे जे काही रासायनिक सममूल्य असतात त्यांना आपण विद्युत रासायनिक सममूल्य असं म्हणत असतो. आता सर्वात जास्त हा चांदीचा भाग म्हटला जातो. तर विद्युत ते चांदीचे विद्युत रासायनिक सममूल्य किती आहे तर एक पॉईंट म्हणजे इथे आहे अकरा हजार एकशे एक्क्याऐंशी इथे मिलीग्रॅम्स एवढं आहे, किंवा त्याला कुलम एवढं याच्यामध्ये मोजलं जात असतं, कारण की चांदी हा सर्वात मोठा प्रभावशील असलेला पदार्थ आहे आणि म्हणून त्या चांदीचा या ठिकाणी आपण काय घेतलं तर रासायनिक सममूल्य घेतलेलं आहे. त्यानंतरचा पॉईंट आपण पाहूया, कुलप कशाला म्हटलं जातं. आता कुलप काय होतं तर विद्युत भारित एकक कुलप आहेत, विद्युत भारित कुलप एकक आहे. अणुमधील इलेक्ट्रॉन्स कमी जास्त होणे म्हणजेच विद्युत भार होय आणि हा कुलप कशामध्ये दाखवला जातो तर क्यू या अक्षराने दाखवला जात असतो. तसं परंतु याला मोजत असताना करंट काय करतो तर करंटने मोजलं जातं. आता कुलप करंट कसं तर अँपियरमध्ये आणि वेळ ही कशामध्ये असते तर सेकंदामध्ये असते. जसं आपण अगोदरच पाहिलं आहे की इथे काय केलं तर या ठिकाणी एक अँपियर करंटने एक सेकंदात होणार मुक्त होणाऱ्या मूलद्रव्याचे असं वापरलं, त्याचा गुणाकार वापरला आहे, म्हणजे अँपियर आणि जो काही वेळ आहे एक सेकंदाचा त्याचा गुणाकार वापरला जात असतो. आणि म्हणून आता डी सी सप्लायची पॅरलॅलिटी माहीत करून घेणे. आता एकदा आपण डी सी सप्लाय पाण्यामधून पाठवत आहोत पण त्याची पॅरलॅलिटी कशी आहे ती दर्शवण्यासाठी ॲसिडयुक्त पाण्यातून टेस्ट लॅम्पच्या माध्यमातून डी सी करंट पाठवला येथे पाठवला असता त्या पाण्याचे पृथक्करण होते. हायड्रोजन आयन्स, हायड्रोजनचे आयन्स कशामध्ये जातात तर पॉझिटिव्हकडे जातात. पॉझिटिव्ह चार्ज असल्यामुळे ते कॅथोडकडे आकर्षले जातात. म्हणजे हायड्रोजनचे अनायन्स कशाचे, जे अनायन्स म्हणजे ज्याला मूळ घटक, जे असे छोटे छोटे घटक असतात, तर ते हायड्रोजनचे अनायन्स हे कशा तर पॉझिटिव्ह घटकाकडे जातात, म्हणजे त्याला कॅथोडकडे आकर्षले जातात. तर ऑक्सिजन आयन्स हे ते निगेटिव्ह चार्ज असल्यामुळे ते अनॉयनकडे आकर्षल्या जात असतात, म्हणजे ॲनॉडकडे आकर्षल्या जातात. म्हणजे साधारणतः या ठिकाणी लक्षात ठेवायचं होतं की जेव्हा आपण काय करतो तर डी सी सप्लाय पाण्यामधून पाठवतो, त्या करंटमध्ये पाठवल्यानंतर हायड्रोजनचे पाण्यामधले जे कण आहेत ते ते पॉझिटिव्ह चार्जमध्ये होत असतात आणि म्हणून त्याला काय केलं जातं तर ते कॅथोड, काय तर हायड्रोजनचे पॉझिटिव्हकडे हे कॅथोडकडे आकर्षले जातात. तर येथे जे ऑक्सिजन आहे, ऑक्सिजन आयन्स आहेत, तर काय होतं तर ऑक्सिजन आयन्स हे निगेटिव्ह चार्ज असल्यामुळे ते येथे ॲनॉड आकर्षले जातात, म्हणून निगेटिव्ह टर्मिनलवर अधिक बुडबुडे येतात. येथील अशा रीतीने इलेक्ट्रोसिसमधील डी सी सप्लायची पॅरालिटी ओळखता येते. डी सी सप्लायची पॅरालिटी आपल्याला ओळखता येत असते. डी सी सप्लायची पॅरालिटी जर ओळखायची असेल तर त्या ठिकाणी काय करतात तर हायड्रोजनचे जे कण असतात तर ते पॉझिटिव्हकडे आणि ऑक्सिजनचे कण हे कुणाकडे जातात तर निगेटिव्हकडे जात असतात. हेही आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सेल आहे. आता सेल हे एक असे विद्युत रासायनिक साधन आहे की ज्यामध्ये दोन वेगवेगळ्या धातूचे इलेक्ट्रोड आणि इलेक्ट्रोलाइट असते. इलेक्ट्रोड व इलेक्ट्रो इलेक्ट्रोलाइटमधील रासायनिक अभिक्रियेमुळे विद्युत व्होल्टेज निर्माण होते. सेलचे खालीलप्रमाणे वर्गीकरण असतात. सेलमध्ये आपण काय असतं तर एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये काय आहे त्याच्यामध्ये तर येथे धातूचे इलेक्ट्रोड आहे, काय तर इलेक्ट्रोड आहे आणि दुसरा आहे इलेक्ट्रोलाइट आहे. आता हे इलेक्ट्रोड आणि इलेक्ट्रोलाइटमध्ये रास या दोघांमध्ये एक रासायनिक अभिक्रिया होते आणि त्यातून आपल्याला व्होल्टेज निर्माण होत असतं आणि म्हणून त्या सेलमधून आपल्याला ऊर्जा मिळत असते. ही गोष्ट या अभ्यास करत असताना आपल्याला लक्षात ठेवायची. आता आता ड्राय सेल आणि वेट सेल कोणते सेल आहे तर आपल्याला ड्राय सेल आणि वेट सेल आहे. वस्तुतः आता ड्राय सेलमध्ये पेस्ट किंवा जेलच्या स्वरूपात इलेक्ट्रोलाइट भरलेले असते. हे सेमी कंडक्टर सेमी सील्ड असून कोणत्याही पोझिशनमध्ये वापरता येत नाही. सध्याच्या नवीन डिझाईन आणि निर्मिती तंत्रामुळे सेल पूर्णतः बंद करता येते शक्य झाले आहे. त्यामुळे निर्माण होणाऱ्या गॅसचे रासायनिक नियंत्रणाचे ते ते ड्राय सेल्समध्ये द्रवरूप इलेक्ट्रोलाइट वापरणे शक्य झाले आहे. सध्या डायक्लोड ही संज्ञा कोणत्याही ठिकाणी कशा प्रकारे इलेक्ट्रोलाइटची गळती न होता सहज वापरता येणाऱ्या सेलसाठी वापरली जात असते. आणि म्हणून वेट सेल हे फक्त काय तर सरळ स्थितीतच असतात व वायू निघून जाण्यासाठी यास वेट प्लग असतात. या प्रकारच्या सेलचे उत्तम उदाहरण म्हणजे काय तर लेड ॲसिड सेल होय. काय तर लेड ॲसिड सेल होय. या ड्राय सेलचं उदाहरण काय तर लेड ॲसिड सेल आहे.
त्यानंतरचं आपण पाहूया तर प्रायमरी सेल काय असतं, तर प्रायमरी सेल आणि सेकंडरी सेल असे असतात. प्रायमरी सेल फक्त एकदा चार्ज होतात, पुन्हा त्याला आपल्याला रिचार्ज करता येत नाही. पण सेकंडरी सेल जे असतात तर त्याला काय करतो, त्याला स्टोरेज सेलसुद्धा आपण म्हणत असतो की त्याच्यामध्ये पुन्हा चार्जिंग आपण करतो, पुन्हा त्याच्यामध्ये चार्ज झाल्याच्यानंतर पुन्हा ते डिस्चार्ज होत असतात. परंतु प्रायमरी सेल हे एकदा चार्ज झाले की पुन्हा त्याला चार रिचार्ज करता येत नाही. ज्या सेलला पुन्हा चार्ज करता येत नाही त्यांना प्रायमरी सेल असे म्हणतात. म्हणजे डिस्चार्ज होत असताना घडणाऱ्या रासायनिक अभिक्रिया सहजपणे पुन्हा रिव्हर्स करता येत नाही. जेव्हा सेलमधील रासायनिक अभिक्रियेमुळे त्यातील रसायने पूर्णपणे रूपांतरित होतात तेव्हा सेल डिस्चार्ज होतो, त्यावेळी त्या सेलची जागा नवीन सेल वापरावे लागत असतात. म्हणजे या सेलला आपल्याला काय करतात तर प्रायमरी सेलला आपल्याला काय करतात तर रिचार्ज करता येणार नाही. तिथे तो रासायनिक क्रिया संपली असेल, तिथे रासायनिक पूर्णपणे रूपांतर झालं असेल तर तो सेल बदलून टाकायचा आणि दुसरा सेल आपण घेत असतो. त्यानंतर येथे सिम्पल तर व्हल्कलाईन सेल्स आपण ज्याला म्हणतो. आता आता व्होल्टा व्होल्टाईक सेल्समध्ये कॉपर आणि झिंक हे दोन तर the electrode असून सल्फ्युरिक ॲसिड इलेक्ट्रोलाइट म्हणून वापरतात. जेव्हा इलेक्ट्रोड द्रवणातून बुडबुडे किंवा बुडले जाते तेव्हा इलेक्ट्रोड आणि सल्फ्युरिक ॲसिडमधील रासायनिक अभिक्रियेला सुरुवात होते. या अभिक्रियेमुळे झिंकवर निगेटिव्ह चार्ज आणि कॉपरवर पॉझिटिव्ह चार्ज निर्माण होतो. झिंकवर काय होतो तर इथे इथे झिंक असेल याच्यातला तर त्याच्यावर निगेटिव्ह चार्ज होतो आणि नंतर कॉपरवर पॉझिटिव्ह चार्ज त्यामधला होत अस चार्ज निर्माण होतो. रासायनिक अभिक्रिया सुरू असेपर्यंत विद्युत प्रवाह वाहत असतो. अशा प्रकारच्या सेलमध्ये रासायनिक अभिक्रियेमुळे झिंक इलेक्ट्रोडची झीज होते. काय होते तर झिंक इलेक्ट्रोडची झीज होते. म्हणजे सिम्पल the the voltaic cells हे काय होतात तर मग नंतर निकामी होत असतात. त्यानंतर आहे the लॅक्सल सेल, त्याला कार्बन झिंक सेल सुद्धा आपण म्हणतो, कार्बन झिंक सेल्स. आता या ठिकाणच्या याच्यामध्ये काय वापरलं जातं तर इथे कॉपर वापरलेलं आहे आणि झिंक वापरलं आहे. इथे काय वापरलं तर कॉपर आणि झिंक वापरलेलं आहे. आणि याच्यामध्ये काय होतं तर या से या प्रकारच्या सेल म्हणजे रासायनिक अभिक्रियेमुळे झिंक इलेक्ट्रॉडची झीज होत असते. तर समोर याच्यामध्ये काय होते तर लॅक्सेल सेल्स म्हणजे वेट सेल सुद्धा म्हणतात, कारण यामध्ये द्रवरूप इलेक्ट्रोलाइट वापरले जात असते. या सेलचे कंटेनर म्हणजे एक काचेचे भांडे असून त्यात अमोनियम क्लोराईड काय वापरलं जातं तर अमोनाईन क्लोराईडचे तीव्र म्हणजे तीव्र द्रावण असते. लॅक्शन सेल्समध्ये काय वापरलं जातं तर इथे तर याच्यामध्ये अमोनियम क्लोराईड वापरलं जात असते. ते म्हणजे हे तीन द्रा हे तीव्र द्रावण म्हणजेच अल्कली असून ते इलेक्ट्रोलाइट असून कार्य करते. काचेच्या भांड्याच्या मध्यभागी एक सचित्र भांडे काय असतं तिथे सचित्र भांडे अस ठेवलेले असते, त्यामध्ये मॅग्नीज ऑक्साईड काय तर एम एच ओ टू मॅग्नीज ऑक्साईड यामध्ये वापरलं जातं आणि कार्बन पावडर यांच्या मिश्रणासह कार्बनचा रॉड बसवलेला असतो व कार्बनचा रॉड पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉड म्हणून मॅग्नीज ऑक्साईड म्हणजे डिपोलराईज म्हणून कार्य करतात. काचेच्या भांड्यातील झिंकचा रॉड निगेटिव्ह इलेक्ट्रॉड म्हणून कार्य करतात. इथे तुम्हाला वेगवेगळ्या लॅक्सन सेल्समध्ये विचारलं जातं की इथे काय काय वापरलं जात असतं, तर काय तर अमोनियम क्लोराईड याच्या सोबत वापरलं जातं. त्याचा शॉर्ट फॉर्म काय तर एन एच सी एल आहे, काय तर एन एच सी एल आहे. आणि मॅग्नेसाईड ऑक्साईड आहे ते एम एन ओ टू वापरलेलं आहे आणि त्यामध्ये कार्बन पावडरसुद्धा मिश्रणासाठी वापरलेली असते. त्यानंतर ड्राय सेल आहेत. सध्या वापरत असलेल्या कमीत कमी खर्चाच्या ड्राय सेल म्हणजे कार्बन झिंक सेल होय. काय त्याला आपण कार्बन झिंक सेल म्हणतो. या सेलमध्ये असलेले झिंकचे भांडे निगेटिव्ह इलेक्ट्रॉड म्हणून वापरले जाते. सेलच्या मध्यभागी असलेल्या येथे कार्बनचा रॉड कार्बनचा रॉड पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉड म्हणून वापरला जातो. कशात तर पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉड म्हणून काम करतो. ते इलेक्ट्रोलाइट या पेस्टच्या स्वरूपात असून ते अमोनियम क्लोराईडपासून तयार केले जाते. कशापासून तयार केले जाते तर अमोनियम क्लोराईडपासून तयार केले जाते. ज्याप्रमाणे इतर प्रायमरी सेलमधील दोन्हीपैकी एक इलेक्ट्रॉड रासायनिक क्रियेचा भाग म्हणून झिजतो, त्याचप्रमाणे सेलमधील झिंक भांडे वापरले जाते. परिणामतः सेल जास्त कालावधीपर्यंत साठवून ठेवल्यास सेलला तडा जातो आणि त्यातील इलेक्ट्रोलाइट बाहेर पडून जवळपासचा भाग खराब होतो. कार्बन झिंक सेल हे सर्वसाधारण गुणवत्तेच्या मर्यादेत निर्माण केले जातात. त्यामध्ये काय तर वन पॉईंट फाईव्ह म्हणजे अँपियर म्हणजे सी डी या सेलचा समावेशसुद्धा होतो. आता हे जे सेल आहेत ते कसे तर पेन टाईप सेलसुद्धा आहेत. सी म्हणजे मीडियम आपण सेल घडीमध्ये वापरतो त्यामध्ये सुद्धा सेल आहेत. डी म्हणजे लार्जमध्ये सुद्धा असतात आणि इकॉनॉमी साईजमध्ये सुद्धा असतात. अशा वेगवेगळ्या प्रकारची साईज या सेलमध्ये आपल्याला उपलब्ध होत असते आणि म्हणून हे सेल हे जास्त वापरले जात असतात. नंतर अल्कलाईन सेल आहे. अल्कलाईन सेलमधील झिंकचे भांडे निगेटिव्ह इलेक्ट्रॉड आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईडचे पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉड म्हणून वापरतात. यातील इलेक्ट्रोलाइट हे पोटॅशियम हायड्रॉक्साईडचे द्रवण आणि अल्कलाईन द्रवणापासून तयार होताना करताना अल्कलाईन सेलची निर्मिती करतात. ते कार्बन झिंक सेल सारख्याच आकाराचे बनविले असते, परंतु त्यांची किंमत जास्त असल्यामुळे त्यांचा महत्त्वाचा फायदा म्हणजे यातून मोठ्या प्रमाणात करंट जास्त कालावधीसाठी पुरवला जातो. काय तर जास्त प्रमाणात पुरवला जातो, ते मोठ्या प्रमाणात पुरवला जाऊ शकतो. उदाहरणार्थ स्टँडर्ड डी टाईप म्हणजे काय तर त्याला तर वन पॉईंट फाईव्ह व्होल्टेजच्या अल्काइन सेलचे क्षमता कार्बन झिंक सेलच्या टू अँपियर आवर्सपर्यंतच्या तुलनेत अंदाजे काय तर थ्री पॉईंट फाईव्ह आहे. या सेलच्या आयुष्याची म्हणजे अडीच वर्ष आहे व कार्बन झिंक सेलचे आयुष्यमान फक्त दीड वर्ष आहे. म्हणजे हे काय तर या ठिकाणी याचं आयुष्यमानसुद्धा काय तर पहिल्या सेलपेक्षा अल्काइन सेलचं आयुष्यमान हे जास्त स्वरूपाचं आहे. किती वर्ष आहे तर हे अडीच वर्ष आहे, म्हणजे एक वर्षांनी जास्त हा सेल टिकत असतो आणि म्हणून हा सेल काय होतो ड्युरेबल सेल्स म्हणून वापरला जात असतो अल्कलाईन सेलमध्ये.
नंतर सिल्वर ऑक्साईड सेल आहेत. आता सिल्वर ऑक्साईड सेलमध्ये मर्क्युरी ऑक्साईड सेलसारखे असतात, परंतु ते जास्त विद्युत व्होल्टेज आता वन पॉईंट फाईव्ह येथे पुरवितात आणि लाईट लोडसाठी वापरतात. मर्क्युरी सेल येथे कानातील यंत्र, आपल्या कानामधील जे काही यंत्र आपण वापरलो, हिअरिंग इन्स्ट्रुमेंट वापरत असतो, या घडीमध्ये जे सेल असतात ते सेलसुद्धा काय असतं मर्क्युरी सेल म्हणून वापरले जसं छोटे छोटे सेल आहेत ते सेल त्यामध्ये वापरले जात असतात, म्हणजे कायमस्वरूपी लोडसाठी वापरले जातात. त्याचप्रमाणे सिल्वर ऑक्साईड सेलसुद्धा कायमस्वरूपी लोडसाठी वापरतात. तसेच या सेलचा तापमानामुळे होणारा ऊर्जा का ऊर्जाक्षय कमी असतो आणि एक समान आउटपुट व्होल्टेज येथे कॅरेक्टरिस्टिक असतो. मर्क्युरी आणि सिल्वर ऑक्साईड सेलच्या रचनेत खूपच सारखेपणा असतो. यामधील महत्त्वाचा फरक म्हणजे सिल्वर ऑक्साईड सेलमध्ये पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉड मर्क्युरी ऑक्साईडऐवजी काय असतं तर पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉड मर्क्युरी ऑक्साईडऐवजी काय असतं तर इथे सिल्वर ऑक्साईड असतो. सिल्वर ऑक्साईड या ठिकाणी वापरला जात असतो. नंतर लिथिनियम जे सेल येतं तर लिथिनियम सेल हे एक एक वेगळ्या प्रकारचे प्रायमरी सेल आहे असून ते वेगवेगळ्या प्रकारच्या आकारात व रचनेत उपलब्ध असतात. लिथिनियम सेलच्या वापरण्यात येणाऱ्या येथे निरनिराळ्या रसायनातून त्यानुसार येथे सेलचे व्होल्टेज टू पॉईंट फाईव्ह ते थ्री पॉईंट सिक्स व्होल्टेजच्या दरम्यान असते आणि आता लिथिनियम सेलचा वापर हा जास्त झालेला आहे. त्यामुळे काय होतं तर लिथिनियमचे सेल हे ड्युरेबलसुद्धा आहेत, त्यामुळे त्याचा वापरसुद्धा जास्त होतो, त्याच्यात व्होल्टेजसुद्धा आपल्याला जास्त काळ मिळत राहतं आणि म्हणून हा लिथिनियम सेल हा जास्त वापरला जात असतो. येथे आता पहिला आपण प्रश्न पाहूया. रासायनिक क्रियेद्वारे वीज निर्मिती करणाऱ्या घटकास काय म्हटलं जातं तर या चारपैकी एक आपल्याला निवडायचा आहे. रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्माण करणाऱ्या घटकास आपण काय म्हणतो तर सेल म्हणतो. काय म्हणतो तर आपण त्यांना सेल म्हणत असतो. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. काय तर पर्याय क्रमांक तीन. पेन दिसत नसेल तर पेनची शाई आपण बदलून घेऊया, व्हाईट घेऊया, चालेल, ठीक नाही. तेव्हा थोडीशी व्हाईट दिसेल का, व्हाईट किंवा येलो घेऊया. येलो जर घेतले तर आपल्याला या ठिकाणी त्याचा आकार दिसेल की आपल्याला काय तर हे सेल आहे, त्याचा त्याला तर सेल आपण म्हणत असतो. तर रासायनिक प्रक्रियेद्वारे वीज निर्मिती करणाऱ्या घटनास घटकास काय म्हणतो आपण तर सेल असे म्हणत असतो. दुसरा होता प्रश्न आपल्याला, एडिसन सेल्समध्ये इलेक्ट्रोलाइट म्हणून रिकामी जागा वापरतात. एडिसन सेल्समध्ये इलेक्ट्रोलाइट म्हणून वापरतात तर काय तर पोटॅशियम हायड्रॉक्साईड, पोटॅशियम काय तर हायड्रॉक्साईड हा चार नंबरचा पर्याय त्या ठिकाणी वापरला जात असतो. तर त्या सेलमध्ये पोटॅशियम येथे हायड्रॉक्साईड हा वापरला जात असतो. त्यानंतरचा प्रश्न होता, तिसरा प्रश्न होता सेकंडरी सेल, ठीक नाही, म्हणजे सेकंडरी सेल रिकामी जागा व रिकामी जागा या दोन प्रकारचे आहेत. ते सेकंडरी जे सेल आहेत ते कसे तर लेड ॲसिड सेल व निकेल आयर्न या प्रकारचे असतात. काय असतात तर या तीन नंबरचा जो पर्याय आहे तर तो पर्याय त्या ठिकाणी आहे.
त्यानंतर रिकाम जागा हा सेल स्टोरेज सेल आहे. रिकाम जागा हा सेल काय तर स्टोरेज सेल आहे. आता सेकंडरी सेल, सेकंडरी सेल हे कसे असतात तर स्टोरेज सेल असतात, म्हणून त्याला या ठिकाणी याला समजा स्टोरेज सेल आपण जी लाईन आहे ती पुन्हा चार्ज करतोय, पुन्हा त्याला डिस्चार्ज झाला की पुन्हा त्याला रिचार्ज करता येत असतं, म्हणून त्याला सेकंडरी सेल हे काय तर स्टोरेज सेल म्हटलं जातं. प्रायमरी सेल एकदा चार्ज घटक झाला तर त्यातली रासायनिक क्रिया संपली की पुन्हा त्याला रिचार्ज करता येत नाही आणि म्हणून त्याला एक नंबरचा पर्याय हा बरोबर होता. नंतर पाच नंबरचा प्रश्न होता, लीड ॲसिड बॅटरीमध्ये ते इलेक्ट्रोलाइट म्हणून रिकामी जागा वापरतात. काय तर ते लीड ॲसिड बॅटरीमध्ये इलेक्ट्रोलाइट म्हणून रिकामी जागा वापरतात. काय वापरतात यामध्ये बघा, सांगता येईल तुम्हाला, ठीक नाही? काय तर पाचवा प्रश्न होता आपला, लीड ॲसिड बॅटरीमध्ये रिका ते इलेक्ट्रोलाइट म्हणून रिकामी जागा काय करतात तर वापरतात. काय वापरतात तर त्याला मर्क्युरी ॲसिड आहे, सल्फ्युरिक ॲसिड वापरतात, मर्क्युरीच म्हटलं त्याला, काय तर सल्फ्युरिक ॲसिड एक नंबरचा पर्याय त्याच्यामध्ये वापरला जात असतो. आता जे सेल रिचार्ज करता येतात त्यांना काय म्हणतात तर त्याला सेकंडरी सेल असे म्हणतात. काय तर त्याला तर सेकंडरी सेल असे म्हटलं जात असतं. काय म्हणतात आपण त्याला तर सेकंडरी सेल्स असं म्हटलं जातं, म्हणजे जे रिचार्ज केले जात असतात तर त्यांना सेकंडरी सेल असे म्हटलं जात असतं. तर या ठिकाणी सातवा प्रश्न आहे आपल्याला. सातवा प्रश्न काय होता तर आपल्याला सातवा प्रश्न पहा, त्या ठिकाणी काय तर बॅटरी म्हणजे रिकामी जागा होय. बॅटरी म्हणजे काय तर रिकामी जागा होय. तर अनेक सेलचा संच, अनेक सेलचा संच, चार नंबरचा पर्याय यासाठी बरोबर आहे. काय तर हा नेहमी करता विचार जाणारा प्रश्न आहे. बॅटरी म्हणजे काय तर अनेक सेलचा संच आहे. नंतर आठवा प्रश्न होतं, बॅटरीची क्षमता, बॅटरीची क्षमता रिकामी जागामध्ये सांगितली जाते. तर काय तर त्याला पर्याय नंबर एक आहे ampere hours, ampere hour, hours म्हणजे आपण वापरतो होतो. पर्याय क्रमांक एक हा त्यातला विचारला जात असतो. म्हणून बॅटरीची जी क्षमता आहे तर ती तर काय कशी वापरली जाते तर अँपियर आवर्समध्ये ती सांगितली जात असते. त्यानंतरचा नववा प्रश्न होता, लीड ॲसिड सेलचे ई एम एफ काय तर इलेक्ट्रो इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स आपण त्याला म्हणतो, तर तो कोणता आहे, तर किती फोर्स त्याला असतो, तर किती आहे त्याला फोर्स सांगता येईल का त्याला? इलेक्ट्रिक लेड ॲसिड सेलचा ई एम एफ रिकाम जागा व्होल्टेज असतो, कोणता आहे त्याला सांगता येईल तुम्हाला, सांगा. तर पर्याय क्रमांक चारचा टू पॉईंट टू, काय तर पर्याय क्रमांक टू पॉईंट टू ते लीड ॲसिड सेलचा जो सेल आहे तर टू पॉईंट टू ते व्होल्टेजचा असतो. नंबर दहाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रायमरी सेलमध्ये रासायनिक क्रिया रिकामी जागा होत नाही. प्रायमरी सेलमध्ये सेलमध्ये रासायनिक क्रिया म्हणजे रिकामी जागा होत नाही. पर्याय काय होते तर आपल्याला एक आहे सुलट आहे, दुसरा आहे जलद गतीने, नंबर तीन आहे उलट आणि चौथा होता उलट सुलट. तर सांगाल त्यापैकी कोणता प्रश्न होता?
तर उलट. प्रायमरी सेलमध्ये रासायनिक क्रिया काय होते तर उलट होत नाही. उलट म्हणजे काय तर एकदा चार्ज झाल्याच्या नंतर पुन्हा रिचार्ज होणे, चार्ज झाल्याच्या नंतर पुन्हा रिचार्ज करणे, अशी क्रिया त्याच्यामध्ये करणे. एकदा एकसारखंच फक्त त्यातून करंट आपल्याला घेता येतो, पुन्हा त्याला चार्ज करता येत नाही. आणि म्हणून प-, जे प्रायमरी सेल आहे तर त्यामध्ये उलट क्रिया आपल्याला होताना दिसत नाही. अकरा नंबरचा प्रश्न होता आपल्याजवळ, सेलची पॅरलल जोडणी करताना, सेलची पॅरलल जोडणी करत असताना कोणती जो टोकं जोडली असतात तर येथे सांगता येईल तुम्हाला. सेलची जी जोडणी करत असताना काय काय केलं जात असतं तर सांगा, ठीक नाही. तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं तर जोडणी करत असताना काय काय जोडलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, ठीक नाही. तर कोणते टोकं जोडले जात असतात तर, तर या ठिकाणी विरुद्ध पोलचे टोके एकत्र जोडली जात असतात, विरुद्ध पोलचे टोके एकत्र जोडली जात असतात आणि मग त्याला सिरीज पॅरलल जोडणी केली जात असते. म्हणून पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. त्यानंतर अक-, बारावा प्रश्न होतं, शुद्ध सल्फ्युरिक ॲसिडची ग्रॅव्हिटी रिकामी जागा असते. शुद्ध सल्फ्युरिक ॲसिडची ग्रॅव्हिटी, बॅटरीची ग्रॅ-, ग्रॅव्हिटी असते तर ती ग्रॅव्हिटी, ग्रॅव्हिटी किती आहे या चार पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय सांगायचा असतो. तर ग्रॅव्हिटी किती असते one point eighty four, one point eighty four. पर्याय क्रमांक तीन हा बरोबर होता. पण त्याची ग्रॅव्हिटी नेहमी करता त्या ॲसिडची ग्रॅव्हिटी तेवढी त्या पाण्यामध्ये बॅटरीमध्ये ठेवत असताना आपल्याला टाकावी लागत असते. दोन बॅटऱ्याच्या सिरीजमध्ये जोडल्यास अंतर्गत विरोध काय होतो तर दोन बॅटऱ्या सिरीजमध्ये जोडल्यास त्यांचा अंतर्गत विरोध काय होतो तर क-, कमी म्हणजे कायम, कायम राहतो का, वाढतो का, कमी होतो का, यापैकी नाही आहे. तर त्यापैकी काय आहे तर तो तुम्हाला सांगायचा आहे. काय होतं तर इथे अंतर्गत विरोध रिकामी जागा वाढतो. काय होतं तर अंतर्गत विरोध त्यामध्ये वाढतोय. पर्याय क्रमांक दोन हे त्यातलं बरोबर आहे. म्हणजे दोन बॅटऱ्या सिरीजमध्ये जोडल्यास अंतर्गत विरोध त्यांचा काय होतो तर वाढत असतो आणि म्हणून तो पर्याय क्रमांक किती येतो त्यातला इथे, अ, पर्याय क्रमांक हा दोन त्यामधला बरोबर आहे. चौदा नंबरचा प्रश्न होता, बॅटरी डिस्चार्ज होत असताना व्होल्टेज रिकामी जागा होते, काय होते तर कायम राहते, कमी होते, जास्त होते किंवा यापैकी नाही. कोणता आहे तर बघाल, बॅटरी डिस्चार्ज होत असताना व्होल्टेज काय काय होत असतं तर ते आपल्याला सांगायचं आहे. तर काय होतं त्यातलं तर बॅटरी डिस्चार्ज होत असताना व्होल्टेज काय होते तर कमी होते. पर्याय क्रमांक दोन त्यातला आहे, व्होल्टेज त्यातलं कमी कमी होत जात असतं. नंतर पंधरा क्रमांकाचा प्रश्न होता आपला, येथे मर्क्युरी सेलचा वापर रिकाम्या जागामध्ये करतात. मर्क्युरी सेलचा वापर काय करतात तर जे कॅल्क्युलेटर आहे तर कॅल्क्युलेटर आपण छोटे छोटे सेल्स हे मर्क्युरी सेल्स असतात, घड्याळी असतील, कानातील हिअरिंग इन्स्ट्रुमेंट असतील, वॉच असतील, ठीक नाही, तर यासाठी किंवा कॅल्क्युलेटर असेल तर त्यासाठी मर्क्युरी सेल हे वापरले जातात. ते ड्युरेबल असतात, जास्त वेळ त्यातून आपल्याला व्होल्टेज मिळत असतं आणि म्हणून ते छोटे छोटे सेल त्यामध्ये वापरले जात असतात.
नंतर बॅटरीच्या टर्मिनलला ऑक्सिडेशन होऊ नये म्हणून रिकामी जागा वापरली जाते. जे बॅटरीचे दोन टोकं आहेत, एक पॉझिटिव्ह टोक आहे आणि निगेटिव्ह टोक आहे, त्याला काय होतं तर ऑक्सिडेशन म्हणजे त्याला का कार्बन त्याच्यावर चढणार नाही किंवा कचरा त्यावर चढणार नाही म्हणून आपण काय लावतो त्याच्या त्या ठिकाणी लावत असतो. तर काय तर इथे पेट्रोलियम जेली, पेट्रोलियम जेली जर तेथे लावलं तर तेथे काय होणार नाही तर येथे त्या बॅटरीच्या टर्मिनल ऑक्सिडेशन होणार नाही. काय होणार नाही तर ऑक्सिडेशन होणार नाही, म्हणजे करंट आपल्याला सारखा त्या ठिकाणून मिळत असतो. आणि म्हणून बॅटरीची निगा घेत असताना दोन्ही टोकाला काय लावलं पाहिजे तर पेट्रोलियम जेली आपण लावलं पाहिजे. सेलची सिरीज जोडणी केल्यास म्हणजे एकूण दाबात काय होते तर वाढ होते. सेलची सिरीज जोडणी केल्यास जो एकूण जो दाब आहे तो काय होतो तर वाढ होत असते आणि म्हणून ती काय तर आपल्याला सिरीजमध्ये सेल हे बॅटऱ्या जोडल्या गेल्या पाहिजे, सेलमध्ये जोडत असतो आपण. अठरा नंबरचा प्रश्न होता, बॅटरी डिस्चार्ज झाल्यास प्लेटचा रंग काय होतो तर भुरकट होतो. प्लेटचा रंग कसा होतो तर भुरकट होत असतो आणि म्हणून जे सेल बॅटरीमध्ये असतात त्याच्यामध्ये आपण पाणीची लेवल ही बरोबर ठेवलेली जात असते. आता काही काही बॅटरी आता आपल्याला विदाऊट म्हणजे त्याला मेंटेनन्स आलेले आहेत, म्हणजे त्यात पाणीसुद्धा टाकण्याचं काम नाही, पण ज्यामध्ये ॲसिड पाण्याची लेवल आहे ती पाण्याची लेवल आपण बरोबर ठेवायला लागते आणि मग त्याचं व्होल्टेज आपल्याला बरोबर ठेवतं. तरीसुद्धा आपल्याला जर एखादा सेल गेला किंवा निकामी झाला हे जर पाहायचं असेल तर तो सेल काय होत असतो तर भुरकट रंगाचा होत असतो, त्याच्यावर अगदी म्हणजे पांढऱ्या रंगाचा भाग चढलेला असतो म्हणून त्याला भुरकट रंग येत असतो. एकोणीस नंबरचा प्रश्न यानंतर आपण पाहणार आहोत. सहा व्होल्टेजचा दाब मिळवण्यासाठी एक पॉईंट फाईव्ह व्होल्टेजचे चार सेल कसे जोडायला लागतात तर इथे पाहाल पॅरलल जोडायला लागतात, सिरीजमध्ये जोडतात किंवा सिरीज पॅरलल जोडतात किंवा यापैकी नाही आहे. कसे जोडायला लागतील आपल्याला सांगाल? सहा व्होल्टेजचा दाब मिळण्यासाठी एक पॉईंट फाईव्हचे व्होल्टेज सेल कसे आपल्याला जोडावे लागतात, तर कसे जोडावे लागतील तर ते सिरीजमध्ये कसे जोडावे लागतात तर ते सिरीजमध्ये आपण जोडत असतो. म्हणजे पर्याय क्रमांक दोन जर आपण ते सिरीजमध्ये जोडल्या गेले तर आपल्याला काय तर व्होल्टेज हे सहा व्होल्टेज मिळत असतं. आणि नंतरचा विसावा प्रश्न होता आपला शेवटचा प्रश्न होतो, बारा व्होल्टचा डी सी सप्लाय मिळण्यासाठी सहा व्होल्टच्या दोन बॅटऱ्या सहा व्होल्टच्या दोन बॅटऱ्या पद्धतीने रिकामी जागा पद्धतीने जोडतात. म्हणजे इथे कोणत्या पद्धतीने सिरीज पॅरलल, सिरीज किंवा पॅरलल किंवा यापैकी नाही आहे. कोणता कोणता पर्याय येईल आपल्याला तर सांगायचं तुम्हाला तर तर या ठिकाणी आपल्याला काय तर या दोन्ही बॅटऱ्या सिरीज पद्धतीने जोडाव्या लागतील, किती तर सिरीज पद्धतीने जोडाव्या लागतील. असेच प्रश्न तुम्हाला नेहमी करता पाहण्यासाठी S R Genius Academy कॉम्पिटेटिव्हला काय करायचं तर लाईक करा, शेअर्स करा आणि आपणही अभ्यास करा, आपल्या मित्रांनाही अभ्यास करायचा आहे. हा जरी निवडणुकीचा कालावधी जरी असेल तरी सुद्धा काय करायचं होतं तर आपण आपला अभ्यास थांबवायचा नाही, आपला अभ्यास हा सातत्य ठेवायचा आहे आणि त्याच्यामुळे आपलं परीक्षेतलं रँक हे अत्यंत उच्च राहणार आहे आणि त्यामुळे खंड न पडता आपण नियमितपणे काय केलं पाहिजे तर सतत अभ्यासात राहिलं पाहिजे आणि आपला क्रमांक यानंतर येणारी जी एक्झाम आहे त्या एक्झाममध्ये आपलं स्थान आपल्याला पटकावायचं आहे. जो कठीण परिश्रम करत असतो त्याला यश मिळतंच आणि म्हणून त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा दोनदा तीनदा बघायचा आहे आणि ह्या सारखा याचा सारखा अभ्यास करायचा आहे. यानंतर आपण काय तर हा व्हिडिओ पाहण्यासाठी काय तर या ठिकाणी एस आर जीनियस अकॅडमीला काय करायचं तर सबस्क्राईब करायचं आहे. Thank you for watching. एक नाही, चला तर नंतरच्या भागामध्ये उद्या पुन्हा वेगळ्या भागामध्ये वेगळे प्रश्न घेऊन, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घेऊन आपण भेटणारच आहोत. एक नाही, thank you.